नमस्कार, मी नेहा शर्मा आणि तुम्ही पाहत आहात मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र. चला तर मग पाहूया आजच्या प्रमुख बातम्या.
राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळावा निवेदन. प्रति माननीय उपविभागीय अधिकारी साहेब, उपविभागीय कार्यालय भूम, तालुका भूम, जिल्हा धाराशिव. विषय फलटण येथे कार्यरत वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळावा बाबत. माननीय महोदय, वरील विषयान्वये आपणास विनंती करण्यात येते की फलटण, जिल्हा सातारा येथील उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत असलेल्या डॉक्टर संपदा मुंडे यांनी आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली. त्यांनी आत्महत्येपूर्वी आपल्या तळहातावर सुसाईड नोट लिहून ठेवली. त्यामध्ये पी एस आय गोपाळ बदने यांनी चार वेळा बलात्कार केला, तसेच प्रशांत बनकर यांनी शारीरिक व मानसिक छळ केला असे स्पष्टपणे नमूद केले. या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रात तीव्र संतापाची लाट उसळली. आत्महत्येनंतर विविध माध्यमांद्वारे अनेक गंभीर आरोप आणि शंका व्यक्त केल्या जात आहेत. त्यामुळे या प्रकरणाचा खरा तपास व्हावा, न्याय मिळावा यासाठी स्वतंत्र विशेष तपास पथक एस आय टी स्थापन करण्यात यावी अशी मागणी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने या निवेदनाद्वारे करण्यात येत आहे. तसेच या घटनेत सहभागी असलेल्या सर्व संबंधितांवर कोणताही राजकीय अथवा प्रशासकीय दबाव न आणता सखोल चौकशी करण्यात यावी आणि दोषींवर कठोरात कठोर कायदेशीर कारवाई करून डॉक्टर संपदा मुंडे या भगिनीला न्याय मिळवून द्यावा ही आमची मनापासूनची विनंती आहे. कळावे. आपला विश्वासू ॲडव्होकेट विकास भैया रणजित पाटील, जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रीय समाज पक्ष, धाराशिव. सुरेश पोटे, संपादक, मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.